माझं नाव पोपट दत्तात्रय पाटील. हे आपण आता चिवरीचा जो प्रकल्प आहे, प्रकल्प क्रमांक 2च्या सांडव्यात आपण उभे आहे. त्या सांडव्यामध्ये जयपाल सिंग बाईस ह्या शेतकऱ्यानं अतिक्रमण करून पूर्ण पूर्ण सांडव्यामध्ये घर बांधलेलं आहे. घर बांधल्यामुळं जर उद्या पाऊस पडला, मोठा पाऊस पडला तर ते सांडव्याचं पाणी इथं अडून मागं डॅमला प्रेशर येऊ शकतं आणि डॅमला प्रेशर आल्यामुळे ते डॅम फुटून शेकडो माणसाचा मृत्यू होऊ शकतो, जनावरांचा मृत्यू होऊ शकतो, शेताचं नुकसान होऊ शकतं, हे सगळं गावाचं सगळं नुकसान होऊ शकतं. त्यासाठी मी असिस्टंट इंजिनियर नळदुर्गला एक अर्ज दिला होता की तुम्ही येऊन अतिक्रमण बघून हे अतिक्रमण हटवावं म्हणून. त्याच्यानंतर त्यांनी भेट दिली. भेट दिल्यानंतर त्यांनी ते अतिक्रमणात येते असं रिपोर्ट दिला. त्यांच्याकडे त्यांनी रिपोर्ट दिला की हे अतिक्रमणात येते. शेतकऱ्याला नोटीस पाठवली अतिक्रमण काढा म्हणून, पण आत्तापर्यंत शेतकऱ्यांनी अतिक्रमण काढलेलं नाही. त्याच्यानंतर त्या इरिगेशन डिपार्टमेंटने कुठली कारवाई केलेली नाही. त्यामुळं माझं असं म्हणणं आहे की पाऊस सुरू व्हायच्या आत अगोदर हे सगळं काढलं तर बरं राहील, तर गावाला धोका आहे ह्या गोष्टीपासून.